अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री शिवलीलामृत अध्याय 11. श्री शिवलीलामृत अध्याय 11 रुद्राख्यान सांगितले आहे. रुद्रानुष्ठानाने महानंदेचे गंडांतर कसे गेले ती कथा वर्णिलेली आहे. असे लिहिले आहे की हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही, म्हणजे शिवरूप होण्यासाठी या अध्यायाचे शतशः असे महत्त्व आहे. 10व्या अध्यायामध्ये आपण भस्म महिमा पाहिला. आता या 11व्या अध्यायामध्ये रुद्राक्ष धारणचे महत्त्व आपण पाहणार आहोत. प्रत्येक शिवभक्ताने रुद्राक्ष हे नक्कीच धारण केले पाहिजे. रुद्राक्ष, त्यांचे महत्त्व, त्यांचे प्रकार आणि त्यांचे पूजन याबद्दलची संपूर्ण माहिती फलश्रुतीसहित या 11व्या अध्यायात सांगितलेले आहे. रुद्राक्ष धारण केल्यामुळे जो रुद्राक्ष धारण करतो त्याचे जर पूर्वजन्मामध्ये काही पाप घडलेले असतील, काही ब्रह्महत्या वगैरे झालेली असेल तर ते सर्व पाप या ठिकाणी नष्ट होऊन जाते व त्या व्यक्तीस पुण्यलाभ होतो. त्या व्यक्तीला आयुष्य भेटते, दीर्घायुष्य तर भेटतेच, तसेच शिव अनुष्ठान केल्याचेही पुण्य लाभते आणि शेवटी ती व्यक्ती शिवपदास जाते. रुद्राक्ष धारण करून या 11व्या अध्यायाचे नित्य पठण करणे महत्त्वाचे आहे. मृत्युंजय जप आणि रुद्रानुष्ठान केल्याने बाधित व्यक्तीस ग्रहपीडा निघून जाते, तसेच पिशाच बाधा रोग ते देखील सर्व संपुष्टात येतो. तसेच ती व्यक्ती अल्पायुषी असेल तर दीर्घायुषी होते आणि त्या व्यक्तीला vaibhav प्राप्ती होत असते. त्यामुळेच अखंड शिवलीलामृत जर तुम्ही वाचू शकत नसाल तर किमान हा अध्याय तरी साधकाने वाचावा. त्या 11व्या अध्यायाच्या पठणामुळे शिवभक्तास नित्य रुद्र केल्याचे पुण्य मिळते. तर अशा प्रकारे रुद्रपाठाची महिमा सगळ्यांना माहीतच आहे. तर या अध्यायाचे पठण किंवा श्रवण केले तर रुद्र केल्याच्या बरोबर पुण्य लाभते.
श्री शिवलीलामृत अध्याय 11. महानंदेची कथा. रुद्रानुष्ठानाने गंडांतर गेले. रुद्राख्यान. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा shivlilamrut श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनिकादिकांप्रती जे rudraksh धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र rudraksh करी धारण त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण. तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीवा बहु. अथवा षोडश षोडश दंडी जान बांधावे rudraksh सुलक्षण. शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणाउनी. त्यावरुनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण rudraksh बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32 मस्तका भोवती 24. सहा सहा करणी पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा. एकमुखी rudraksh आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक. सकळ मंत्र सुफल देख rudraksh जप नित्य करिता. नित्य rudraksh पूजन तीर केले जाणीजे शिवार्चन. rudraksh महिमा परम पावन इतिहास ऐका याविषयी. काश्मीर देशी नृपपावन नामाभिधान भद्रसेन. विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजादायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदते ऐसी लादिजे कामिनी. सुत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदारपूर्ण. काय आरोग्य सुंदर कुलीन पूर्वसुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान. दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजताची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम. दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ. लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यासी संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर लेवविती वस्त्रे अलंकार. गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती rudraksh धारण भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत. बोलती शिवनामावळी सत्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यासका नावडे वस्त्रभूषण. करीती rudraksh भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी rudraksh काढीती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती. ते सेवेची ब्राह्मणांसी अर्पती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परिते न सांडिती आपुले व्रत.
राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर. सवे वेष्टित ऋषीचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता. जो वसिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पैतृके वारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जनमेजये सर्पसत्र केले ते आस्तिके मध्येच राहविले. पराशराशी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरंचीस दटावून क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तैवी पैतृक वारे पराशरे वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी धन्वी तार्थ बोलिता आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक्रयोगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुने घरासी आणीती. षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष. समस्त वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर. वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र. गजवाजी आणि समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमर आणूनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत म्हणे हे ऐका झाले शिवभक्त. त्यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम. तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याचे अपार भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्नपर्यंक राजस. चंद्ररश्मी समस प्रकाश शय्याजीची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवस. दासदासी अपार घरी माता सभाग्य सहोदर.
जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविती मान. जिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेश्या असोनी पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परमशिव भक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोषवत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवीत नित्य लक्ष त्रिदळे शिव पूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवाशी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवीत. कोटी लिंगे करवीत श्रावण मासी अत्यादरे. एक भद्रसेना सावधान कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून. त्यांच्या गळा rudraksh बांधून नाचू शिकविले कौतुके. आपले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यांसी सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यासे घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखून ते अबला तन्मय झाली ते धवा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंद घन नेम करी तयासी. पृथ्वीचे हे मोल कंकण मीही 32 लक्षीन पद्मीन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखुनी तेवेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणोनी वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण बंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तैसे तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्नी. जन धावू लागले चहूकडून एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला.
तशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुकुट मर्कट दिधले सोडून गेले पळोन वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते धवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंदा घाबरी ऐकोन. वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध जाहले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चैतविला आकाशम पंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग जो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणूनी. ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. rudraksh सर्वांगी लेऊन हृदयी चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्तांते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी नीलकंठ खट्वांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मंडांचे हार. सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचेवरी कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात. महानंदेसी झेलुनी धरित हृदय कमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसावी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पावनी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही अधिव्याधी. क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी केची तेथे. नाही काम क्रोध द्वंद दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहून कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपारे सुरभीची बहुत खिल्लारे. चिंतामणींची धवलागारे भक्ता कारणे निर्मिली. जेथे वोसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयांस. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमर दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी rudraksh धारण भाळी भुवती चर्चून. त्याच पूर्वपुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करीतील निर्दोष 32 लक्षणी डोळस. शिवभजनी लवतील बहुतांस उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतुकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करीती. आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या.
बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास. परमप्रियकर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान. तरी या पुत्रांचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख, परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन, ना तरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असती जाण पा. आजपासून 7वे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियला. अमात्यसहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुनिया हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर एक एक सांगतो विचार. जे पंचभूते नवती समग्र शशी मित्र नव्हते पै. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहम ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य तेथोनी झाले महत्व. मग त्रिविध अहंकार होत शिवइच्छे करुनिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन रजांशे सृष्टी करता द्रुहीन. तमांशी रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंत करविता. विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहु वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहून विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहुनी आणिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वये बोले. जे रुद्राध्याय ऐकती पढती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग संप्रदाय ऋषींपासून भूतळी आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थ पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडोनी यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोन अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षून त्यांच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाऊन यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती. ते अल्पायुषी होती नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण.
ऐसे म्हणती जे त्या लागून आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यांसी कुंभीपाकी घालावे त्यांसी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी अयुत रुद्रावर्तने करी शिवावरी अभिषेक धारा धरी. मृत्यू दुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रून अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्त्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन. राये धरिले दृढ चरण सद्गत होऊनी बोलत. सकळ ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भयशोक गुरु रक्षी त्यापासून. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण. तुझ सवे जे आहेत ब्राह्मण अनेक सांगसी ते बोलावून आताची आणि तो आरंभी. मग सहस्त्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण. न्यास ध्यानयुक्त पढून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यास वमनाहुनी नीच पूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्ये चालून देती मित्ररथ. किंवा साक्षात उमानाथ पुढे आणोनी उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन. सहस्त्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वदुर्धीचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून. रुद्रघोष गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्र संख्या झाले दिवस सातवे दिवशी माध्यान्ही आला चंडांश. मृत्युसमय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निश्चेष्टित चलन वलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर. विक्राळ दाढा भयंकर नेत्र खादिर अंगारा सारिखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमल भवांडी तुझी नसे. ते तेजे जैसे गभस्ती दिगंततम संहारिती. भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन. त्या काळपुरुषासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणांशी घाली नमस्कार आनंदाश्रू नेती आले. अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळले. शिवनाम गर्जत तये वेळे देवे सुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अवघ्यात थोर. मुखद्वयाची महासुस्वर मृदंग वाद्य गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती बेदी नाद माये नभोदरी. सो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीत असे.
षडस अन्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमौलिक वस्तू अद्भुत आणुनी अर्पी ब्राह्मणांसी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तितके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझे असुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी की श्वेतोत्पले मृडानी रमणलिंग अर्चिजे की निर्दयी वास सापडे चिंतामणी की क्षुतिदा पुढे क्षीराब्धी ये धावणी. तैसा कमलोद्भव वनन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतान्नपादी कयाधू हृदय रत्न. हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्य जे का सर्वाते. जो चतुष्षष्टी कला प्रवीण निर्मळ ज्याची चतुर्दश विद्या करतालमाळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भवांड मोडोनी पुनः सृष्टी करणार माहुतेनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखोनी तेच क्षणी कुंडातूनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य आहवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन. धावनी धरित चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारदमुनी. राव उभा ठाके कर जोडोनी म्हणे स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधोन. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसुत ऐकाते. तू कोणाच्या आज्ञे करून आणि होतास भद्रसेन नंदन. त्यास 10 सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तव 12 वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्य निरसुनी सहज 10 सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकून कृतांत करजोडणी स्तवन करीत. हे अपर्णाधव हिमनग जामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायांवर घातली लोळणी. आणिक सहस्र रुद्र करुणी महोत्साह करीत असे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होतो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही.
तो येथेची झाला मुक्त, त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राय सप्तपद्मधन देऊन. तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पढती त्यासी होय आयुष्य संतती. त्यासी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिलादान ऐकता पढता घडे पुण्य. केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराजपद तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवनी त्वरित राव प्रधान नेले मिरवीत. विधी लोक वैकुंठी वास बहुत स्वेच्छ करुणी राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रात समाधान. की हा कलद्रुमुख संपूर्ण इच्छिले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बाधी ग्रह पीडा विघ्न. पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्वथाही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदी तो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवोनी वांझ झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहास न आणावे आपण त्यांच्या सदनास न जावे. ते त्यजावे जीवे भावे जेवी सुशील हिंसक गृह. तो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्यांचे पंक्तीस. त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पाहावे शिवलीलामृत. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य. त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद. जो जगदानंद मूळ कंद अभंग नविटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड. परिसोत सज्जन अखंड एकादशोध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु.